मी प्रोडक्शन डिपार्टमेंटमध्ये सिनियर मॅनेजर प्रोडक्शन होतो. माझा खूप स्ट्रेसफुल जॉब होता आणि म्हणजे टार्गेट ओरिएंटेड होता. त्याच्यामुळे मला 6 वर्षापासून हायपर टेन्शनची सुरुवात झाली. मी ते गोळ्या घेत होतो, ते डोजेस वाढतच गेले आणि मी लास्ट इयर रिटायर झाल्यानंतर मी Kolhapur ला माझ्या घरी आलो. तोपर्यंत एवढं म्हणजे काही हे झालं नाही, पण मार्चमध्ये मी वॉक करताना एकदमच मला एकदम घाम फुटू लागला आणि सगळं दम लागू लागला. म्हणजे एक 3-4 दिवस असं झालं. त्याच्यानंतर मी डॉक्टर स्मितांकडे आलो आणि त्यांनी मला सगळ्या टेस्ट करायला सांगितल्या. त्याप्रमाणे केलं तर माझं ते left bundle branch blockage detect झालं होतं आणि हार्टची एफिशियन्सी पण 43%च झाली होती, कमी झाली होती. त्याच्यानंतर सगळे त्यांनी सांगितल्याप्रमाणे डाएट बॉक्स घेतला, तो आहार सुरू केला, सलाद वगैरे जास्त प्रमाणात घ्यायला सुरुवात केली आणि Madhavbaugची औषधे आणि योगा, प्राणायाम आणि आमचे जो Madhavbaugचे डॉक्टर वॉली म्हणून आहेत ते कार्डियक एक्सरसाइज करून घेतात, त्याप्रमाणे मी करत होतो. आणि लिटरली आता मी 15 मिनटं TMT करू शकतो आणि 8 किलोमीटर रेग्युलर चालतो मी आणि फास्ट वॉकिंग. आणि जरा पण मला कुठलीही, मी आता स्टेअरकेसमध्ये लिफ्टचा यूज करतच नाही, फटाफट स्टेअरकेस चढून जातोय. मला असं वाटतंय की मी आता पुनर् तरुण झालं असं वाटतंय.
तरुण झालोय मी परत.
आणि माझं वजन पण 7 किलो कमी झालं होतं. पोटाचा घेरा जे 93 centimetre होता ते 88 सेंटीमीटर झाला आहे.
Keep it up.
आणि म्हणजे हा एक्सपिरियन्स म्हणजे आता शब्दात मी व्यक्त करू शकत नाही एवढा. तर पुन्हा एकदा मी क्रशर चौक Madhavbaug डॉक्टर स्मिता आणि स्वाती मॅडम तसेच स्टाफ सगळ्यांचा मी खूप खूप आभार मानतोय.
त्यांचे सर.
आणि मला तुमचं सगळ्यांचं मनोगत ऐकून तुम्हाला आणखीच हे झालं की माझा प्रॉब्लेम तर काहीच नाही आहे.
काहीच नाही.